हा, लक्ष द्या.
फोटो घ्या, फोटो, फोटो घ्या.
माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी
शूटिंग.
फोटो घेऊ, शूटिंग घेऊ.
या संदर्भात आपल्या विद्यालयाचे आदरणीय श्री गावडे सर यांचं राज्य लेवलचं प्रशिक्षण अगोदर पुणे या ठिकाणी झालेलं आहे.
फोटो ते घे.
पुणे या ठिकाणी सलग 6 ते 7 दिवस आदरणीय गावडे सरांनी राज्यातील सर्व शिक्षकांना जिल्ह्यातील प्रशिक्षण देण्यासाठी राज्य लेवलचं अगोदर त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यानंतर राज्याला ट्रेनिंग घेतल्यानंतर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पालघर माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी जिल्हास्तरीय प्रशिक्षण या ठिकाणी त्यांनी रिसोर्स पर्सन, तज्ज्ञ मार्गदर्शन म्हणून काम केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी जिल्ह्यातून आलेले, तालुक्यातून आलेले सर्व आदरणीय प्राचार्य असतील, मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, त्यांना सन 2024-25 या अंतर्गत चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण दिलेलं आहे. जिल्हा लेवलला आदरणीय गावडे सरांनी आपल्या मोखाडा हायस्कूल किंवा मोखाड्याचं नाव किंवा रयत शिक्षण संस्थेचं नाव त्या ठिकाणी उज्ज्वल केलेलं आहे. त्यांनी चांगल्या दर्जाचं प्रशिक्षण जिल्ह्यामधील विविध आदरणीय शिक्षकांना, मुख्याध्यापकांना दिलेलं आहे. या संदर्भात जिल्हा लेवलला आपल्या जिल्ह्याच्या आदरणीय शिक्षणाधिकारी श्रीमती संगीता भागवत मॅडम यांच्यातर्फे त्यांना प्रशस्तीपत्र आणि एक चांगल्या दर्जाचं पुस्तक प्रदान करण्यात आलेलं आहे. तर सर्वप्रथम आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय काजळे सर, मी सर्व शिक्षक बंधू भगिनी, शिक्षक कर्मचारी यांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन. Scout clap go. Shri Gawade सरांना मी अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचं प्रमाणपत्र या ठिकाणी स्वीकारावं.
हे ना, फोटो पेपर. हे नुसतं धर, हे धर ना, हे धर ना.